दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी या ठिकाणी आदरणीय आमचे मार्गदर्शक मोहन शेर सर, शेर कॉमर्स क्लासेस यवतमाळचे संचालक आणि अत्यंत मेहनत घेऊन या ठिकाणी शेर कॉमर्स क्लासेस यवतमाळ भर, जिल्हाभर प्रसिद्ध आहे आणि आज सरांचा जन्मदिवस आहे. सरांना जन्मदिनानिमित्त सरांकडून आज सकाळचे भोजनसुद्धा देण्यात आले. यासोबतच आज या ठिकाणी सगळ्या बेघर बांधवांना पेढेसुद्धा या ठिकाणी वाटप केले जात आहे. त्याबद्दल आदरणीय आमचे मार्गदर्शक मोहन शेर सर, शेर कॉमर्स क्लासेस यवतमाळ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगेबाबा. आज दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी मान्य श्री मोहन शेर सर, शेर कॉमर्स क्लासेस यवतमाळ यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय प्राध्यापक मोहन शेर सर यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे. या ठिकाणी शेर कॉमर्स क्लासेसचे आदरणीय मोहन शेर सर यांचा जन्मदिवस, काल जन्मदिवस होता, परंतु काल या सरांचं भोजन वाढते वेळी येऊ शकले नाही. आणि आज या ठिकाणी शेर सरांच्या जन्मदिनानिमित्त बेघर प्रभूजींना ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. खरे गरजू आणि खरे निराधार, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल शेर सर व शेर कॉमर्स क्लासेस यांचे मनापासून आभार. यासोबत शेर सरांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. हे चाल शहरासमोर. आज या ठिकाणी शेर कॉमर्स क्लासेसचे आदरणीय मोहन शेर सर यांच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल मोहन शेर सरांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा.